लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या.
हेळंब येथे बोरची गाडी रिव्हर्स घेताना चाकात सापडून एक जण ठार, देवणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. देवणी तालुक्यातील हेळंब शेत शिवारात बोरचा ट्रक रिव्हर्स घेताना चाकाखाली सापडून एक जण ठार झाल्याची घटना 24 मार्च रोज रविवारी सकाळी 6 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी देवणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की देवणी तालुक्यातील हेळंब येथे शेत शिवारात ट्रक चालकाने त्याच्या ताब्यातील अशोक लेलँड कंपनीचा बोरचा ट्रक क्रमांक GJ 03 HE 4504च्या चालकाने निष्काळजीपणाने ट्रक रिव्हर्स चालवून अंगद गोपाळ साळुंके याच्या डोक्यावरून चाक गेल्याने ते गंभीर जखमी होऊन मरण पावले. मीना अंगद साळुंके यांच्या फिर्यादीवरून आरोपी भगवान बालाजी पवार, राहणार मस्की, तालुका लोहा, जिल्हा नांदेड यांच्यावर देवणी पोलीस ठाण्यात गुन्हा नंबर 114/24, कलम 279, 304 अ भादवीप्रमाणे 24 मार्च रोज रविवारी 3 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास PSI Gond हे करीत आहेत.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE channel subscribe करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.